नमस्कार. काळ्या मुंगीला देवमुंगी आणि लाल मुंगीला राक्षसी मुंगी असे बालपणापासून आपल्याला मुंग्यांची ओळख झालेली आहे. काळ्या मुंग्या चावत नाही तर लाल मुंग्या डंख मारून जातात. त्यांच्या या गुणधर्मामुळे त्यांना ही उपाधी दिली असावी की अशा मुंग्यांचे घरातील अचानक आगमन काही संकेतही देते. तसेच बघायला नकोशी वाटणारी पाल लक्ष्मी कृपेचे चिन्हही दर्शवते. आणि चिमण्याचे आगमन काय सांगते ते समजून घेण्यासाठी वास्तुशास्त्राचा आधार घेऊया. साखरेच्या डब्याला काळ्या मुंग्या. काळ्या मुंग्या येणे हे शुभतेचे लक्षण मानले जाते. साखरेचा डबा घरात असूनही त्याला रोज मुंग्या लागत नाहीत. मात्र अचानक कधीतरी रेशनच्या दुकानाबाहेर रांग लागल्याची तशी साखरेच्या डब्याला मुंग्यांची रांग लागलेली असते, ते शुभ आहे. वास्तुशास्त्रात सांगते की या मुंग्यांना गव्हाचे पीठ किंवा साखर घालावी. त्या तृप्त होऊन आपल्याला मार्ग बदलतात. त्यांच्या या आगमनाचे घरात शुभ वार्ताही येते. तांदळाच्या डब्याला काळ्या मुंग्या. तांदळाच्या डब्याला काळ्या मुंग्या लाल असतील तर तेही शुभ लक्षण आहे असे वास्तुशास्त्रात सांगतात. आर्थिक परिस्थिती साधारण ते चिन्ह आहे की अशा वेळी मुंग्यांना साखर घालावी. काळ्या मुंग्या पदार्थ खाताना दिसणे. साखराला किंवा गुळाच्या ढेपेला मुंग्यांचे चिकटणे सामान्य आहे, परंतु एखाद्या खाद्यपदार्थ पडलेल्या असताना काळ्या मुंग्या त्याला चिकटलेल्या दिसलेले किंवा पदार्थ खाताना दिसल्या तर ते दृश्य शुभ मानले जाते. नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये प्रगती होते. लाल मुंग्यांचे दिसणे अशुभ. या उलट लाल मुंगे दिसणे अशुभ मानले जाते. भांडण, संकट, हानीचे लक्षण आहे. त्यांना उपाशी न मारता गव्हाचे पीठ खाऊ घालावे. पीठ खाऊन झाल्यावर मुंग्या मात्र फार काळ तिथे टिकत नाही, मार्गही बदलतात. मुंग्यांच्या आगमनाची दिशा. मुंग्या कोणत्या बाजूने येतात हे पाहण्याचे महत्त्वाचे ठरते. पूर्वेकडून येणाऱ्या मुंग्या शुभ वार्ता आणतात. पश्चिमेकडून येणाऱ्या प्रवासाची सूचना देतात. दक्षिणेकडून येणाऱ्या आर्थिक बाजू भक्कम होण्याचे चिन्ह दर्शवते, तर उत्तर दिशेने येणाऱ्या आनंदाची चाहूल देतात. तीन पालीचे एकत्र दिसणे. घरात तीन पालीचे एकत्र दिसणे हे लक्ष्मी कृपेचे प्रतीक मानले जाते. पाल हा कीटक खाणारा प्राणी आपल्याला शिसारी असला तरी तीन पालीचे एकत्र दिसणे हे वास्तुशास्त्रानुसार शुभ मानले जाते. चिमण्यांचे घरात येणे. आपल्या अंगणात खिडकीत पाणी पिण्यासाठी, दाणे टिपण्यासाठी चिमण्या येतात. पण जेव्हा त्या रोजच्या सरावाने घरातील विश्वासाने बागडतात तेव्हा त्यांची किलबिल वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ मानली जाते. पैशाच्या संबंधित शुभ वार्ता कळू शकते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.